रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. त्या दुधाचे डोईवर माठ, धया दुधाचे डोईवर माठ, हळूहळू चढ देवी मथुरेचा घाट, हळूहळू चढ देवी मथुरेचा घाट. काय ग सखूबाई, काय ग सखूबाई याने बांगडी मोडली, काय ग सखूबाई याने बांगडी मोडली, sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. या दुधाचा आमचा धंदा, धया दुधाचा आमचा धंदा, काही सुचेना हा काम धंदा, काही सुचेना हा काम धंदा. काय ग सखूबाई, काय ग सखूबाई याला लाज वाटली, काय ग सखूबाई याला लाज वाटली, sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, sir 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 माझी साडी फाटली, sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, काय ग सखूबाई मला गर्दी वाटली, Sir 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 माझी साडी फाटली. Sir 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 माझी साडी फाटली. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, भुलविली राधा तुझ्या या मोहनाने, भुलविली राधा तुझ्या या मोहनाने. काय ग सखूबाई, काय ग सखूबाई याने लाज सोडली. काय ग सखूबाई याने लाज सोडली. Sir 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 माझी साडी फाटली. Sir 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 माझी साडी फाटली. ग सखूबाई मला गर्दी वाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली. Sir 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 माझी साडी फाटली. Sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली. Sir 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 माझी साडी फाटली. Sir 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 माझी साडी फाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली. काय ग सखूबाई मला गर्दी वाटली. Sir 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 माझी साडी फाटली. Sir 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 माझी साडी फाटली.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.